नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा या अकॅडमीवरती. विद्यार्थी मित्रांनो बघा, सर्वात जबरदस्त अपडेट असं आहे की बरेचसे विद्यार्थी विचारत होते वारंवार की सर आदिवासी विभाग भरतीत जे राहिलेले पदांची जी एक्झाम आहे ती कधी होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, एक लेटेस्ट अपडेट आपल्यासमोर आलेलं आहे. अपडेट असं आहे बघा, आपण जर बघितलं असेल तर आदिवासी विकास विभागामार्फत 2024 रोजी एकूण 17 पदनामे व 611 पदांकरिता जी रिवाईज जाहिरात होती आपली ती आली होती, बघितलं असेल. आणि त्यातील आता जे पद आहे ना, आपण जर बघितलं असेल त्यामध्ये वार्डन अँड सुपरिटेंडंट मेल आणि फिमेल या पदाची एक्झाम 9 एप्रिल 2025 रोजी होणार आहे. ओके, लक्षात ठेवायचं आपल्याला, 9 एप्रिल 2025. ओके, ठीक आहे. तर जे विद्यार्थ्यांनी आदिवासी विकास विभाग भरतीसाठी फॉर्म भरला असेल आणि ज्यांची ज्यांची exam warden and superintendent male and female यासाठी जर बाकी असेल, ओके, जर यासाठी तुम्ही फॉर्म भरला असेल तर विद्यार्थी मित्रांनो बघा, हे तुमच्यासाठी नवीन अपडेट आहे. त्याचं जे उमेदवार आहेत त्यांनी प्रवेश प्रमाणपत्र असेल, परीक्षेचे ठिकाण असेल किंवा परीक्षेच्या सर्वसाधारण सूचना असेल, याबाबतचं जे असेल सर्व गोष्टी या तुमचं जे tribal.maharashtra.gov.in या लिंकवर किंवा ही जी वेबसाईट लिंक यावर तुम्हाला तुमचं प्रवेश प्रमाणपत्र उपलब्ध होईल, हे लक्षात ठेवायचं. आणि वारंवार तुम्हाला वेबसाईट चेक करायची, ओके, हे लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे. आणि यामध्ये बघा, ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील त्यांची परीक्षा एकदाच होईल आणि त्यांना अर्ज केलेल्या सर्व पदासाठी विचारात घेतले जाईल. हे पण एक महत्वाचं अपडेट आहे. बघा, सर्वात खाली काय म्हणलं त्यांनी, ज्या उमेदवारांनी वरील पदापैकी अनेक पदांसाठी अर्ज केले असतील, है ना, ओके, तर त्यांचं परीक्षा एकदाच होईल आणि सर्व पदांसाठी त्यांना काय करता येईल, विचारात घेतले जाईल असं त्यांनी म्हटलेलं आहे. ओके, तर एक नवीन अपडेट आपल्यासमोर आलेले आहे. जर तुम्ही आदिवासी विभाग भरतीचा फॉर्म भरला असेल या पदासाठी, आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचं नवीन अपडेट आहे. आपण काय करायचं की आपलं जे वेबसाईट आहे त्यावर वारंवार जाऊन आता एक्झामच्या 8 दिवस अगोदर किंवा 7 दिवस अगोदर आपला हॉल तिकीट येत असते, लक्षात ठेवायचं आहे. ओके, त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर तुम्ही थोडंसं वेबसाईट चेक करत चला, कारण की प्रवेश प्रमाणपत्र आलं की नाही तुम्हाला चेक करायचं tribal.maharashtra.gov.in वरती. ओके, एक लक्षात ठेवायचं आपल्याला. ठीक आहे, येस. तर तुम्ही जे विद्यार्थी आपल्या सेशनमध्ये नवीन असेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन प्रेस करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करायचं आपल्याला. Yes, thank you.